नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशातून लक्ष लागलेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून जर पाहिलं तर शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार या दोघांच्या निवडणुकीकडे लक्ष लोकांचं लागलंय. मात्र त्याचबरोबर काही तगडे उमेदवार देखील दुसरे आहेत आणि त्यातीलच एक उमेदवार प्रियदर्शनी कोकरे या देखील या निवडणुकीमध्ये बसपाच्या माध्यमातून आपलं नशीब आजमावत आहेत, मतदारांच्या सामोरे जातात आणि निवडणुकीमध्ये आपल्याला स्वतःला मत मागतात, ते आपल्या बरोबर आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत की नक्की या निवडणुकीमध्ये कोणता प्रश्न घेऊन ते जनतेसमोर जाणार आहेत. ताई नमस्ते, स्वागत आहे तुमचं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या निवडणुकीमध्ये खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघ म्हटलं की एक प्रगतिशील मतदारसंघ म्हटलं जातं, ते एक आयडॉल म्हणून देशामध्ये मानलं जातं. मात्र तरी देखील तुम्ही या मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभे राहत असताना काय तुमच्या आयडिओलॉजी आहेत किंवा तुम्ही कशा पद्धतीने त्याचा विकास करणार आहेत, काय तुमचे स्वप्न आहेत, काय सांगाल?
खरं तर बारामती मतदारसंघ ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली आहे. कोणाला पंतप्रधान व्हायचे, कोणाला CM व्हायचे, कोणाला कर्जत जामखेड तिकडं पाक कन्नडापर्यंत आमदार व्हायचे, कोणाला स्वतःच्या पत्नीला खासदार बनवायचे, मुलांना खासदार करायचे. त्यामुळे लोकही कंटाळलेले आहेत. मला विशेष वाटतं खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघ हा एवढा मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात पवार फॅमिली सोडून दुसरा कुठलाही लायक उमेदवार नाहीये का? आज अनेक अशी नावं आहेत की ज्यांना आपलं उभं आयुष्य पक्षासाठी खर्च केलं, आपली उभी हयात घालवली, अशा लोकांना सुद्धा तिकीटं मिळत नाहीत. मात्र कोणाची तरी बायको आहे, कोणाची तरी मुलगी आहे म्हणून सहज तिकीटं मिळतात. ते जे घराणेशाही आहे त्याच्या विरुद्ध बसपाची लढाई आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार विरुद्ध ही लढाई आहे. मोदीजी सांगत होते की न खाऊंगा न खाने दूंगा, आणि असं म्हणणारे मोदीजी आता 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा करणारे अजितदादांना घेतात, म्हणजे ही किती मोठी कमाल आहे. आदर्श घोटाळा करणाऱ्या आपल्या अशोक चव्हाणांना घेतात. आणि कुठं मग तत्वांचं राहिलंय? सत्तेसाठी वाटेल ती खोट्या आणाभाका घेण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. आजपर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात घराणेशाही किती उफाळून आली आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून प्रमुख हे दोन मुद्दे आहेत. आणि बारामतीचा विकास, जे विकास विकास सांगितलं जातं ते सगळं थोटांड आहे. आज आपण बघितलं तर बारामतीमध्ये कृषी प्रदर्शन असतं, देशातली महाराष्ट्रातली अनेक दिग्गज मंडळी तिथं आणले जातात. मला एवढंच सांगायचंय की त्या लोकांना जर खरी बारामती कळायची असेल तर आमचं मोरगाव, मुर्टी, मोडवे, मोराळवाडी, पळशी, कानाडवाडी दुष्काळी भाग दाखवा ना. फक्त काहीतरी उगाच शहराचं केलंय, विकास असं सांगितला जातो आणि तोही विकास म्हणजे अनेक वर्ष बारामतीकरांना सत्ता दिली आहे आणि काय स्वतःच्या पैशातनं करत नाहीत. लोकांना बारामतीकरांचे तुमच्यावर उपकार आहेत, अनेक वेळा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिलंय.
बरोबर आहे की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून दिलं, त्यांना त्याच्यानंतर त्यांनी विकास पण केला आहे, काही गावं विकासाची राहिलेली आहेत. मात्र या निवडणुकीत जर आपण पाहिलं तर खासदार निवडण्याच्या ऐवजी पंतप्रधान निवडायचं आहे असं सांगितलं जातं. मध्यंतरी काही नेते किंवा माजी उपमुख्यमंत्री इथं आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मोदींकडे बघून मतदान करा, खासदार बघून नका करू, तुम्ही एक वेगळे उमेदवार आहात. मग अशा प्रकारचं आव्हान उपमुख्यमंत्र्यांनी करणं योग्य आहे का?
मुळात पंतप्रधान निवडायचा असला, आता मोदीजींची काही करिश्मा राहिलेली नाही. आज आपण बघितलं तर दुधाचे सगळे दरवाढ ढासळवलेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. कांद्यावरची निर्यात बंदी न उठवणं ही मोदीजींची गॅरंटी. न्यायव्यवस्था बटीक झाली आहे ही मोदीजींची गॅरंटी. सगळा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीचा आयोग झाला आहे ही मोदीजींची गॅरंटी. लोकशाहीचं अस्तित्व संपवणं ही मोदीजींची गॅरंटी. शिक्षणाची खाजगीकरणाच्या दिशेनं वाटचाल चालली ही मोदीजींची गॅरंटी. देश विकणारे मोदीजी आणि शहा आणि देश लुटणारे अदानी आणि अंबानी हे गुजरातचेच पाहिजेत ही मोदीजींची गॅरंटी. त्यामुळं पुन्हा एका ठराविक चेहऱ्याकडे बघून लोक मतदान करतील असं काय नाही. आणि 400च्या वर वगैरे काय कोणी ज्योतिषी आहे का लगेचच बघायला? मतदार राजा मतपेटीतून योग्य तो निर्णय घेईल आणि यंदा बारामतीत बसपाच निवडून येईल ही गॅरंटी आम्हाला.
बरं ठीक आहे, बसपा निवडून आले तर तुम्ही बारामतीसाठी काय कराल?
पहिली गोष्ट म्हणजे आज अन्न, वस्त्र, निवारा ह्या बेसिक गोष्टी आहेत. जर माझ्या बारामतीच्या लोकांना पाणी मिळत नसेल, आज आपण म्हणतोय की देश आपला अमृत महोत्सव साजरा करतोय, भारतानं चांद्रयान यशस्वी केला असं आपण म्हणतोय, आणि जर विकासाचा डांगोरा पिटणाऱ्या बारामतीमधल्या लोकांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागत असेल तर दुष्काळी भागातील जिरायती पट्ट्यातील माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा दूर करणं हे माझं पहिलं काम असेल आणि त्याला मी प्रायोरिटी दिली जाईल. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात अनेक विधानसभा मतदारसंघ येतात. पुरंदर तालुका असेल जिथं आज आपण मुलाखत करतोय, तिथलं आंतरराष्ट्रीय विमानतळ ते आजही कागदावर आहे, ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न असेल. भोर, वेल्हा, मुळशी येथील अनेक तरुण की ज्यांच्या हाताला रोजगार नाहीये आणि म्हणून ते पुण्याला कामासाठी जातात, MIDCचं भोरमधलं अपूर्ण काम असेल ते काम करण्याचा प्रयत्न असेल. आज इंदापूरमध्ये आपण म्हणतो की पंचतारांकित औद्योगिक वसाहत उभी झाली, पण म्हणावे असे कारखाने नसल्यामुळं तिथल्या तरुणांच्या हाताला काम नाहीये. दौंडमध्ये पुण्यासारखं मोठं जंक्शन उभं करणं हा BSPचा अजेंडा असेल. संविधानाचं संरक्षण करणं हा BJPचा अजेंडा असेल. खडकवासला मतदारसंघ की जो बारामती लोकसभा मतदारसंघात येतो, तिथं आज ट्रॅफिक जामचा प्रश्न आहे, प्रदूषणाचा प्रश्न आहे, तो आपल्याला सोडवायचा आहे. इंदापूरमध्ये असेल नीरा भीमा नदीच्या पाण्याचं प्रदूषण आहे की आज कारखान्याचं दूषित पाणी त्या नदीमध्ये सोडलं जातं की जे आज मानवी जीवनाला किंवा आपल्या पशुपक्ष्यांसाठी अतिशय धोकादायक आहे, तो प्रश्न असेल. लाकडी निंबोडी उपसा सिंचन प्रकल्प अनेक दिवसापासून अपुरा आहे, तो पूर्ण करायचा आहे. वेल्हे तालुक्यात आपण बघितलं, चांदर सारख्या ठिकाणी आज आरोग्याच्या मूलभूत सुविधा तिथल्या लोकांना मिळत नाहीत. असे अनेक प्रश्न सोडवण्यासारखे आहेत आणि काम करण्यासाठी संधी आहे. मतदार राजानं ठराविक दिवसाची घराणेशाहीची मक्तेदारी जर सोडली आणि जर नवीन चेहरा, नवीन पर्याय म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य युवतीला संधी दिली तर 100% बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम, बारामतीचा कायापालट करण्याचं काम बसपा करेल.
तर आपल्याबरोबर होत्या बारामती लोकसभा मतदारसंघातील बसपाच्या उमेदवार प्रियदर्शनी कोकरे आणि त्यांच्या संकल्पना काय आहेत, कशा पद्धतीने त्या विकासाला सामोरे जाणार आहेत, कशा पद्धतीने विकास करणार आहेत, याबाबतची सर्व काही गोष्ट आहे ती आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहे.